नमस्कार. सुरुवातीला भूमी आपली आई म्हणून घरात आली आहे हे संकर्षणच्या मुलाला म्हणजेच ओजसला अजिबात आवडलेलं नसतं. तो भूमीविरोधात थेट संकर्षणला बोलू लागतो, मला ही माझी आई म्हणून अजिबातच माझ्या घरात नकोय. त्यावर संकर्षण म्हणत असतो, हे बघ ओजस, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी दिवसभर बाहेर असतो, मग इथे तू एकटाच राहणार आहेस का? तुझ्याबरोबर कोणीतरी हवं ना, मग त्यासाठी तुझी काळजी घेण्यासाठी तुझी दुसरी आई. त्यावर ओजस म्हणत असतो, असं काय करताय डॅड? अहो आजी आहे ना, आजी माझं सगळं काही करेल आणि मला दुसरी आई अजिबात नकोय. त्यावर आता हे सगळं बोलणं भूमी ऐकत असते. त्यावर संकर्षण एकच बोलतो, तुला तुला माझं ऐकावंच लागेल, त्याशिवाय तुझ्याकडे कोणताच पर्याय नाही आहे, लक्षात ठेव ओजस. त्यावर आता ओजसचा नाईलाज झालेला असतो आणि ओजस स्वतःशी बोलत असतो, माझी आई आता माझ्याकडे नाही आहे म्हणून डॅड तुम्ही असं ओरडताय ना माझ्यावर, नाहीतर माझी आई असती तर तुम्ही ओरडू शकलाच नसतात. त्यावर मात्र आता संकर्षणला वाईट वाटतं आणि तो मुलाला जवळ घेतो आणि समजावू लागतो, ओजस प्लीज समजून घे, मलाही हिला या घरात आणण्यात वेगळा नवीन आनंद होत नाहीये, तर तुझी काळजी वाटते म्हणूनच हिला मी या घरात आणलंय आणि त्यामागे एक खूप मोठं कारण आहे. त्यावर ओजस म्हणत असतो, कोणतं डॅड? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, तेवढं समजण्यासाठी तेवढा मोठा नाही आहेस तू. असं बोलून आता जवळजवळ संकर्षणने आपल्या मुलाला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तो बोलू लागतो की चल आता मला हॉस्पिटलला जायचं आहे, तू आता तुझ्या दुसऱ्या आईचं ती सांगेल तसं वाग आणि तिला त्रास देऊ नकोस. असं म्हटल्यावर आता संकर्षण थेट हॉस्पिटलला निघून जातो. आता भूमी संकर्षणच्या मुलाला ओजसला म्हणत असते, ओजस बाळा मी काय सांगते ते ऐक. त्यावर संकर्षणचा मुलगा ओजस म्हणत असतो, नाही हा, अजिबात नाही, माझ्यापासून लांब राहायचं आणि मला बाळा वगैरे बोलायचं नाही, मला बाळा फक्त माझी आई म्हणायची. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला थोडंसं वाईट वाटतं, पण भूमी स्वतःशी बोलत असते, याचंही काही चुकत नाहीये, यालाही त्याच्या आईची आठवण येत असणार आहे आणि लगेचच कसं काय तो दुसऱ्या एका बाईला आई म्हणून ॲक्सेप्ट करेल. आणि अशातच आता आपण पाहतोय थेट दुपारी संकर्षणच्या मुलाची शाळेची वेळ झालेली असते, त्यासाठी आता भूमी त्याची सगळी तयारी करत असते. त्यावेळेला तो म्हणत असतो, नाही हा नाही, अजिबात माझी तयारी करायची नाही, मी माझी तयारी करायला खंबीर आहे. असं म्हणून त्याने स्वतःची बॅग स्वतः भरलेली असते, स्वतःचे कपडे आवरून तो तयार छान झालेला असतो आणि आता स्वतःच्या शाळेची बस येण्याची वाट पाहत असतो.
त्याच वेळेला शाळेच्या बसचा हॉर्न वाजतो आणि लगेचच आता तो बसमध्ये जाऊन बसतो आणि शाळेकडे जायला निघतो. इकडे भूमी आता स्वतःशी बोलत असते, संकर्षणचा मुलगा तर माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीये, कसं समजावू मी त्याला? जर हे असंच चालत राहिलं तर या घरात माझा राहण्याचा नेमका काय हेतू आहे? आणि अशातच आता थेट इकडे आपण पाहतोय आता रागिणी ही पौर्णिमाला बोलत असते, पौर्णिमा शेवटी आपल्या मनासारखं घडतंय, भूमी कायमची या घरातून निघून गेली आहे. आता राहिला हा आकाश, याला तर आपण केव्हाही खपवू शकतो आणि त्यानंतर मात्र या महाजनांच्या प्रॉपर्टीची मी मालकीण. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, अशा आनंदाच्या क्षणामध्ये मला विसरू नका म्हणजे झालं. त्यावर ही रागिणी म्हणत असते, तू काय वेडी आहेस का? काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? कुठे काय बोलायचं तुला तेवढं तुझ्या आईने शिकवलेलं दिसत नाहीये. असं बोलून आता रागिणीने पौर्णिमाला डिवचलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आकाश आता थोडा लंगडत लंगडत बाहेर आलेला असतो आणि त्याला पाहून रागिणी बोलू लागते, आकाश अरे काय रे तू, एवढी जखम झाली आहे तुला, तुझ्या पायाला बँडेज आहे तरी तुला उठून बाहेर यायची काय गरज होती? त्यावर आकाश म्हणत असतो, नाही आत्या अजिबात नाही, झोपून चालणारच नाहीये, माझी भूमी आहे कुठे? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला तुमची भूमी कुठे आहे याबद्दल काहीच माहिती नाही? त्यावर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा गप्प बसतेस का तू? प्रत्येक ठिकाणी तुला भुंकायला पाहिजे का? असं बोलून रागिणीने पौर्णिमाला गप्प केलेलं असतं. आकाशला नक्कीच काहीतरी काळंबिळं आहे असा संशय आलेला असतो आणि तो म्हणत असतो, आत्या सांग ना नक्की काय चाललंय, कुठे आहे माझी भूमी? त्यावर आता रागिणी म्हणत असते, अरे येईल भूमी, भूमीची काळजी कशाला करतोयस तू, ती खंबीर आहे स्वतःची काळजी घ्यायला. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणचा मुलगा हा शाळेतून घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला भूमी त्याची बॅग घेण्याचा प्रयत्न करत असते, त्याची आवरावर करण्याचा प्रयत्न करत असते, पण तो मात्र भूमीला स्पष्ट बजावतो, माझ्यापासून लांब राहा, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता हे सगळं भूमीला खूपच वाईट वाटतं. आता संध्याकाळी अभ्यासाची वेळ असते, त्यावेळेला तो एकटा अभ्यास करत बसलेला असतो. त्यावेळी त्याला अभ्यासामधलं काहीतरी असा विषय टॉपिक असतो जो त्याला जमत नसतो. त्यावेळेला भूमी म्हणत असते, ओजस काही जर कळत नसेल तर मला विचार, मी तुला नक्कीच हेल्प करेन. त्यावर आता ओजसचा नाईलाज झालेला असतो आणि मग ओजसने विचारलेलं असतं, त्याचं उत्तर भूमीने अगदी छान प्रकारे त्याला समजवलेलं असतं. त्यानंतर ओजसला आता भूमी हवी हवीशी वाटू लागते आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये हळूहळू छान अशी मैत्री होते.
एक दोन दिवस गेल्यानंतर आता ओजसला भूमीशिवाय आणि भूमीला ओजसशिवाय करमत नसतं. लगेचच ओजस बोलू लागतो, खरंच माझं चुकलं, मी तुला आत्तापर्यंत खूप बडबडलो, खूप चिडलो तुझ्यावर, असं मला वागायला नको हवं होतं. अगं मी तरी काय करू, मला माझ्या सवय मम्माची होती, अचानकपणे तू आलीस आणि सगळं माझं आयुष्यच बदलून गेलं. त्यावर भूमी म्हणत असते, आता तुला काळजी करायची गरज नाहीये, तुझं प्रॉपर अभ्यास, शाळेचं सगळं टिफिन वगैरे सगळं मी बघीन, तुला चालेल ना? त्यावर ओजस लगेचच भूमीला मिठी मारत म्हणत असतो, हो चालेल. आणि तेवढ्यात संकर्षणने या दोघांना इतकं जवळ आलेलं पाहिलेलं असतं आणि लगेचच संकर्षण बोलू लागतो, भूमी एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाला आज प्रेमाचा लळा लावलायस तू, पण उद्या त्याच्या आयुष्यातून कधीही परत जाण्याचा निर्णय घेऊ नकोस, खूप भारी पडेल तुला, असं सांगून भूमीला आता संकर्षणने घाबरवलेलं असतं. भूमी लगेचच बोलू लागते, संकर्षण कशी वाटली तुला आमच्या दोघांची जोडी? त्यावर संकर्षण काही बोलणार अशातच आता ओजस म्हणत असतो, डॅड खरंच मला माझी दुसरी आई खूपच आवडली. आणि अशातच आता संकर्षणच्या नाकावर टिचून ओजसने भूमीबरोबर छान प्रकारे जुळवून घेत संकर्षणलाच फाट्यावर मारलेलं असतं. आणि आता भूमी आणि ओजसमध्ये एवढा चांगला प्रेमाचा जिव्हाळा असतो की विचारून सोय नाही.